नेपाळनंतर आता लेह लडाखमध्ये तरुणाईच्या संतापाचा भडका उडालाय. लेहमधील भाजपच्या कार्यालयासह एक सरकारी कार्यालयही तरुणांनी पेटवलं. पोलिसांच्या वाहनांना आग लावली, तुफान दगडफेक केली. पण लेहमध्ये तरुण एवढे आक्रमक का झाले? यामागचं नेमकं कारण काय? त्यांच्या मागण्या काय आहेत? हेच सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मागील काही महिन्यांपासून लडाखमध्ये खदखद आहे. भारतीय राज्यघटनेच्या 6व्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यासह राज्याचा दर्जा देण्याच्या मागणीने लडाखमध्ये जोर धरलाय. मागील 15 दिवसांपासून Sonam Wangchuk यांच्यासह 15 जण उपोषणाला बसले होते. पण बुधवारी अचानक शांततामय मार्गाने सुरू असलेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. शेकडो तरुणांच्या जमावाने तोडफोड, दगडफेक करण्यास सुरुवात केली. संतापलेल्या तरुणांनी भाजपचे कार्यालय पेटवण्यासही मागे पुढे पाहिलं नाही. जमावाला रोखण्यासाठी पोलिसांना फायरिंग करावी लागली. त्यामध्ये 4 आंदोलकांचा मृत्यू तर 40 जण जखमी झाले. यामध्ये सुरक्षा दलातील 40 कर्मचारीही जखमी झाले. झालं असं की उपोषणाला बसलेल्या आंदोलकांपैकी लेहमधील 2 कार्यकर्त्यांची प्रकृती मंगळवारी अचानक बिघडल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. हे कार्यकर्ते लेह एपेक्स बॉडीचे होते. त्यामुळे LLB youth विंगने बुधवारी लेह बंदची घोषणा केली होती. बुधवारी सकाळी शहीदी पार्कमध्ये नेहमीप्रमाणे आंदोलन शांततेत सुरू झालं होतं. पण दुपारी तिथे अचानक युवक जमण्यास सुरुवात झाली. युवकांनी घोषणाबाजी करत तोडफोड सुरू केली. तिथून युवक इतर ठिकाणी जाऊ लागल्यानंतर CRPFच्या जवानांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी अश्रुधाराच्या नळकांड्या फोडल्या. संतापलेल्या युवकांनी जवानांवर दगडफेक केली. त्यामुळे मग पोलिसांना लाठीमार करावा लागला. या दरम्यान युवकांचा एक जमाव मुख्य रस्त्यालगत भाजप प्रदेश कार्यालयाजवळ पोहोचला. कार्यालयावर जोरदार दगडफेक करत आग लावण्यात आली. कार्यालयातील कागदपत्रे आणि फर्निचर पेटवण्यात आलं. आतील काही लोक जीव मुठीत धरून तिथून पळाले. त्यानंतर रस्त्यावर CRPFच्या वाहनांसह अन्य काही वाहनांनाही आग लावण्यात आली. लडाख स्वायत्त पर्वतीय विकास परिषदेच्या लेह कार्यालयालाही पेटवून देण्यात आलं. या युवकांना काँग्रेस नेत्यांची फूस असल्याचा आरोप होतोय. ऑगस्ट 2019 मध्ये कलम 370 रद्द केल्यानंतर जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना कायदा 2019 लागू झाला. त्यानुसार जम्मू काश्मीरपासून लडाखला वेगळं करण्यात आलं. लडाखला विधिमंडळाशिवाय स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश म्हणून मान्यता देण्यात आली. नवी दिल्ली आणि पुद्दुचेरीसारख्या केंद्रशासित प्रदेशांनाही विधानसभा आहे. जम्मू काश्मीरमध्ये मागील वर्षीच विधानसभेची निवडणूक झाली. त्यानंतर आता लडाखमध्येही पूर्ण राज्याच्या मागणीसाठी 6व्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्याची मागणी जोर धरतीये. भारतीय राज्यघटनेतील 6व्या अनुसूचीमध्ये सध्या त्रिपुरा, मेघालय, मिझोरम आणि आसाम या राज्यांचा समावेश आहे. या अनुसूचीमध्ये सरकार, राष्ट्रपती आणि राज्यपालांचे अधिकार, स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रकार, न्यायिक तंत्र आणि स्वायत्त परिषदांच्या माध्यमातून वापरण्यात येणाऱ्या आर्थिक अधिकारांशी संबंधित विशेष तरतुदी आहेत. लडाखलाही याच अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्याची मागणी होतीये. त्याचप्रमाणे पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा, लेह आणि कारगिलला स्वतंत्रपणे लोकसभा मतदारसंघ मिळावेत, सरकारी नोकऱ्यांमध्ये स्थानिक लोकांना आरक्षण मिळावं अशी मागणीही जोरदारपणे केली जाते.
तुम्हाला काय वाटतं, लेह लडाखला वेगळ्या राज्याचा दर्जा मिळायला हवा? आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.